panhala तालुक्यातील काखे इथल्या गट नंबर 279 आणि 203 या जमिनीतून आपल्या शेताकडे जाण्यासाठी कायमस्वरूपी रस्ता मिळावा अशी मागणी करत चार शेतकरी 2014 सालापासून शासन दरबारी लढा देत आहेत. 2018 साली यावर निर्णय होऊन 10 फुटाचा रस्ता मंजूर झालाय. त्यानंतर शेतकऱ्यांना 11 मार्चला रस्ता खुला करून द्यायचा होता. मात्र शासकीय कर्मचाऱ्यांनी या ठिकाणची पाहणी केली आणि परत गेले. त्यामुळे शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त होतोय. तर पुढील 2 दिवसात रस्ता खुला करणार असल्याचं कोडोलीचे मंडल अधिकारी हनुमंत बदडे यांनी सांगितलं. panhala तालुक्यातील काखे गावातील जयसिंग कुंभार, गंगाराम कुंभार, यशवंत कुंभार आणि रंगराव कुंभार या चार शेतकऱ्यांची गट नंबर 205 मध्ये जमीन आहे. या जमिनीत शेतकऱ्यांना ये-जा करण्यासाठी गट नंबर 279 आणि 203 या जमिनीतून कायमस्वरूपी रस्ता मिळावा यासाठी हे शेतकरी 2014 सालापासून शासन दरबारी लढा देत आहेत. 2018 साली पन्हाळ्याच्या तहसीलदारांनी गट नंबर 279 आणि 203 या जमिनीतून कुंभार शेतकऱ्यांना 10 फूट रुंदीचा रस्ता मंजूर केला होता. त्यानंतर 2019 साली पन्हाळ्याचे उपविभागीय अधिकारी आणि अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनीही रस्ता खुला करण्याचा आदेश दिला होता. मात्र त्याची अंमलबजावणी झाली नसल्यानं या शेतकऱ्यांचा ऊस असून रस्त्याअभावी शेतातच पडू नये. सध्या साखर कारखाने बंद झाल्यामुळं शेतातील ऊस गाळपाअभावी वाळू लागलाय. त्यामुळं शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. दरम्यान पन्हाळ्याच्या तहसीलदारांनी भूमी अभिलेखचे उपअधीक्षक आणि कोडोलीच्या मंडल अधिकाऱ्यांना नोटीस बजावत पोलीस बंदोबस्तात 11 मार्च रोजी हा रस्ता खुला करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार 11 मार्च रोजी मंडल अधिकारी, पोलीस आणि शेतकरी रस्ता खुला करण्यासाठी उपस्थित राहिले होते. मात्र मंडल अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि रस्ता खुला न करताच ते निघून गेल्यामुळं शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. दरम्यान रस्ता खुला करण्याची प्रक्रिया राबवण्यासाठी भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित नसल्यानं ही प्रक्रिया थांबली असून येत्या 2 दिवसात रस्ता खुला केला जाईल असा खुलासा कोडोलीचे मंडल अधिकारी हनुमंत बर्दडे यांनी केलाय.